आणि महत्त्वाची मोठी बातमी आहे नांदेडमधून. मिनी पंढरपूर कंधार येथील संत नामदेव महाराज मंदिरात गुढी उभारण्यात आलेली आहे. यावेळी हजारो भाविकांनी पांडुरंगाचं दर्शन घेतलंय. नांदेड जिल्ह्यातील उमरज येथे मठाधिपती संत एकनाथ महाराज यांनी नववर्षाची गुढी उभारलेली आहे. गुढी पाडव्याच्या निमित्त मंदिर संस्थानात ही गुढी उभारण्यात आलेली आहे. मठाधिपती एकनाथ महाराज यांनी सर्व भाविकांना यावेळी शुभेच्छा दिल्या. हजारो भाविकांच्या उपस्थितीत स्वादिष्ट जेवणाचा आस्वाद या ठिकाणी भाविकांना महाप्रसादाचा लाभ घेतावेळी मिळालेला आहे. यावेळी पंचक्रोशीतील हजारो भाविक आणि वारकरी त्या ठिकाणी उपस्थित होते. तर पाहूयात त्या ठिकाणची चलचित्र घेण्याचा प्रयत्न केला आमचे प्रतिनिधी राजरत्न गायकवाड यांनी. तेव्हा थेट जाऊयात पाहण्यासाठी. जल्लोष नववर्षाचा, मराठी अस्मितेचा, हिंदू संस्कृतीचा सण हा उत्साहाचा, मराठी मनाचा. मराठी नववर्ष गुढीपाडव्यानिमित्त सर्व नागरिकांना मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय सुनील भाऊ वैजनाथराव सादलापुरे, युवा उद्योजक तथा संचालक, शंभूराजे पेट्रोलियम. शंभूराजे पेट्रोलियम, महात्मा बसवेश्वर पुतळ्याजवळ, मौजे नवघरवाडी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. धन्यवाद.